नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईडतर्फे महिलांच्या स्तनाच्या कर्करोगाचे निदान आणि आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करण्यासाठी मोफत मेमोग्राम चाचणीसह स्तन आणि गर्भाशयाच्या कर्करोगाची जागरूकता चर्चा यशस्वीरित्या आयोजित करण्यात आली होती. यासाठी डॉक्टरांनी महत्त्वपूर्ण सविस्तर विश्लेषण करत महिलांच्या शंकांचे निरसन केले. या त्रेसष्ट महिलांची कर्करोग तपासणी करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोटरी क्लब ऑफ कल्याण रिव्हरसाईडचे अध्यक्ष योगेश कल्हापुरे, सेक्रेटरी हकीमुद्दीन बेटासीवाला, सकीना हकीमुद्दीन बेटासीवाला, योगिता योगेश कल्हापुरे ह्यांचे मोलाचे योगदान लाभले. डॉक्टर अमित घाणेकर, डॉक्टर अनुपमा यांनी स्तन व गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाविषयी जागरूकता, लवकर ओळखणे आणि प्रतिबंधात्मक उपाय ह्यावर अभ्यासपूर्ण व्याख्याने दिली. यावेळी रोटेरियन संजय माचवे हेही उपस्थित होते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.